अनेक लोकांना दररोज पोट साफ न होण्याची समस्या म्हणजेच बद्धकोष्ठतेचा त्रास असतो. ही केवळ साधी पचनाशी संबंधित समस्या नाही, तर शरीरातील अनेक विकारांची मुळं ती ठरते. जेव्हा आतड्यांमध्ये मल दीर्घकाळ साचतो तेव्हा शरीरात विषारी पदार्थ वाढतात आणि त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, पोटदुखी, जडपणा, भूक न लागणे आणि चिडचिड यांसारख्या लक्षणांचा अनुभव येतो. काही प्रकरणांमध्ये ही समस्या मूळव्याध किंवा गुदद्वारातील फिशरपर्यंत वाढू शकते. त्यामुळे ही समस्या तात्पुरती न समजता योग्य उपायांनी तिचा नायनाट करणे आवश्यक आहे. या समस्येवर एक सोपा पण अत्यंत प्रभावी घरगुती उपाय म्हणजे गुलकंद, बदाम, बडीशेप यांचं मिश्रण. हे तयार करण्यासाठी फक्त तीन घटकांची गरज आहे. शंभर ग्राम गुलकंद, शंभर ग्राम गुरबंदी बदाम आणि शंभर ग्राम बडीशेप. प्रथम बडीशेप हलकी भाजून घ्या, त्यामुळे तिची चव आणि औषधी गुणधर्म वाढतात. नंतर बदाम आणि बडीशेप बारीक करून पावडर बनवा आणि त्यामध्ये गुलकंद मिसळा. हे मिश्रण नीट एकत्र करून हवाबंद डब्यात साठवा. या नैसर्गिक मिश्रणामध्ये फायबर, कुलिंग प्रॉपर्टीज आणि पचन सुधारक घटक असतात, जे आतड्यांना स्वच्छ ठेवतात. दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक छोट्या चमच्याने हे मिश्रण खाल्ल्याने सकाळी सहज शौच होते. ज्यांना बद्धकोष्ठता जास्त आहे त्यांनी सुरुवातीला दोन चमचे घेऊ शकता. हे मिश्रण लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत सर्वांसाठी सुरक्षित आहे. नियमित सेवनाने पोट हलकं वाटतं, गॅस आणि ॲसिडिटी कमी होते आणि पचनक्रिया व्यवस्थित राहते. शरीरातील कचरा योग्य वेळेवर बाहेर गेल्यामुळे त्वचा उजळते आणि थकवा कमी होतो. याशिवाय आतड्यांच्या आरोग्यासाठी प्रोबायोटिक्स आणि प्रीबायोटिक्स यांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. प्रोबायोटिक्स म्हणजे दह्याप्रमाणे जिवंत सूक्ष्मजीव असलेले अन्न, जे आतड्यांमध्ये चांगल्या जीवाणूंची वाढ करतात आणि पचनक्रिया सुधारतात. तर प्रीबायोटिक्स हे त्या जीवाणूंसाठी अन्नासारखं काम करतं. आपल्या दैनंदिन आहारामध्ये सफरचंद, केळी, ओट्स, हिरव्या भाज्या, कांदे, लसूण, टोमॅटो आणि शेंगा यांचा समावेश केल्याने पचनशक्ती नैसर्गिकरित्या वाढते. एकूणच बद्धकोष्ठता ही फक्त औषधांनी नाही तर जीवनशैलीतील छोट्या बदलांनी पूर्णपणे बरी होऊ शकते. पुरेसं पाणी पिणं, ताजं आणि फायबरयुक्त अन्न खाणं आणि रात्री हे नैसर्गिक गुलकंद, बदाम, बडीशेप मिश्रण घेणं या सवयी पचनक्रियेचं संतुलन पुनर्स्थापित करतात. हे उपाय केवळ पोट साफ ठेवत नाही तर शरीर शुद्ध करून एकंदर आरोग्य आणि ऊर्जा टिकवून ठेवतात. मित्रांनो, आजच्या काळामध्ये केस गळती ही केवळ एक सामान्य समस्या नाही तर आत्मविश्वासाशी जोडलेली एक मोठी चिंता बनली आहे. प्रदूषण, ताण, चुकीचा आहार, झोपेचा अभाव आणि रासायनिक उत्पादने या सगळ्यांमुळे केसांचा नैसर्गिक तजेला हरवतो आणि गळती वाढते. बाजारामध्ये असंख्य महागडे तेल, सिरम्स आणि शॅम्पू उपलब्ध असले तरी त्यामध्ये रसायनांचे प्रमाण जास्त असल्याने दीर्घकाळ वापरल्यावर केस आणखी कमजोर होतात. अशावेळी आपल्याच घरात असलेला एक साधा पण चमत्कारी घटक कांदा हा निसर्गाने दिलेला वरदान ठरतो. कांद्यामध्ये असलेले सल्फर, अँटीऑक्सिडंट्स आणि बॅक्टेरिया नष्ट करणारे घटक टाळूतील रक्ताभिसरण सुधारतात, जेव्हा टाळूतील रक्तप्रवाह योग्य होतो तेव्हा केसांच्या मुळांपर्यंत पोषणद्रव्ये नीट पोहोचतात आणि नवीन केस उगवण्याची प्रक्रिया वेगाने सुरू होते. विशेष म्हणजे कांद्याचा रस केवळ केसगळतीच थांबवत नाही, तर तुटलेले आणि रासायनिक प्रक्रियेमुळे कमजोर झालेले केस पुन्हा जिवंत करतो. त्यामुळे याचा नियमित वापर केल्याने केस नैसर्गिकरित्या चमकदार आणि मजबूत होतात. आता या नैसर्गिक घटकाला आणखी प्रभावी बनवतो तो म्हणजे व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ई हा एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असून तो टाळूतील सूक्ष्म जखमा भरून काढतो, कोरडेपणा कमी करतो आणि केसांना आतून पोषण देतो. जेव्हा कांद्याचा रस आणि व्हिटॅमिन ई एकत्र मिसळले जातात तेव्हा ते टाळूवरील पेशींना पुनरुज्जीवित करतात आणि कोलॅजन उत्पादन वाढवतात. परिणामी केसांची मुळे मजबूत होतात आणि केस गळतीचा दर कमी होतो. यासाठी घरच्या घरी बनवता येणारा सोपा उपाय म्हणजे एका कांद्याचा रस काढा आणि त्यात दोन व्हिटॅमिन ई कॅप्सूलमधील तेल मिसळा. या मिश्रणाने हलक्या हातांनी टाळूची मालिश करा. तीस ते चाळीस मिनिटे तसेच राहू द्या आणि नंतर सौम्य शॅम्पूने केस धुवा. हे मिश्रण आठवड्यातून दोन ते तीन वेळा वापरल्याने केवळ काही आठवड्यांतच फरक जाणवू लागतो. केस गळती कमी होते आणि नवीन केस उगवण्यास सुरुवात होते. जर तुम्ही हा उपाय आणखी प्रभावी बनवू इच्छित असाल तर ह्या मिश्रणामध्ये थोडं नारळ तेल किंवा कोरफडीचं जेल म्हणजेच ॲलोवेरा जेल मिसळा. नारळ तेल केसांच्या मुळांना पोषण देतं तर कोरफड टाळूला थंडावा आणि ओलावा देतं. या तीन घटकांचा संगम म्हणजे केसांसाठी एक नैसर्गिक टॉनिकच. त्यामुळे टाळू स्वच्छ राहतो, कोंडा कमी होतो आणि केसांच्या वाढीचा वेग दुप्पट होतो. कांद्याचा रस, व्हिटॅमिन ई आणि तांदळाचे पाणी ही एक अजून उत्तम जोड आहे. तांदळाच्या पाण्यामध्ये असणारे अमिनो ॲसिड्स आणि व्हिटॅमिन्स केसांच्या पोतावर अप्रतिम परिणाम करतात. जेव्हा हे तीन घटक एकत्र वापरले जातात तेव्हा केस मऊ, लवचिक आणि अधिक घनदाट दिसू लागतात. विशेष म्हणजे हे मिश्रण नैसर्गिक कंडिशनरचे काम करते आणि केसांना आवश्यक पोषण पुरवते. कांद्याचा रस वापरण्यापूर्वी अनेकांना त्याचा वास त्रासदायक वाटतो, पण हा छोटासा त्रास सहन केल्यावर मिळणारे परिणाम पाहून तो क्षणात विसरला जातो. केसांची मजबूती, टाळूची आरोग्यदायी चमक आणि नवीन केसांची वाढ हे या उपायाचे दीर्घकालीन फायदे आहे. तुम्ही हवे असल्यास कांद्याच्या रसामध्ये काही थेंब गुलाब पाणी किंवा लिंबाचा रस मिसळून त्याचा वास कमी करू शकता. शेवटी आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी महागड्या उत्पादनांची गरज नाही, फक्त सातत्य आणि योग्य घरगुती उपायांची जोड पुरेशी आहे. कांद्याचा रस आणि व्हिटॅमिन ई यांचा एकत्रित वापर हा केवळ घरगुती उपाय नाही, तर एक नैसर्गिक उपचार प्रक्रिया आहे जी आपल्या केसांना नवजीवन देते. जर तुम्ही ही केस गळतीच्या समस्येने त्रस्त असाल तर आजपासूनच हा उपाय सुरू करा आणि काही दिवसांतच आरशात दिसणारे तुमचे केस तुम्हालाच आश्चर्यचकित करतील. दूध आणि मध यांचं एकत्र सेवन हे आपल्या आजी आजोबांच्या काळापासून आरोग्यवर्धक मानलं गेलं आहे. विशेषतः डोळ्यांसाठी हा संगम फायदेशीर ठरतो. खरं तर ह्या दोन्ही घटकांमध्ये शरीराला पोषण देणारे आणि संरक्षण करणारे गुण असतात.
मधामध्ये नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी घटक असतात, जे डोळ्यांमधील सूज, थकवा आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. दुसरीकडे दुधातील जीवनसत्वे, विशेषतः व्हिटॅमिन ए, रेटिनाच्या आरोग्यासाठी अत्यावश्यक असतात. त्यामुळे दूध आणि मधाचं मिश्रण डोळ्यांच्या आरोग्याला अप्रत्यक्षपणे सहाय्य करू शकतं. मात्र हे दृष्टी सुधारण्याचं थेट औषध नाही आहे. या पेयामुळे शरीरातील उष्णता संतुलित राहते, झोप सुधारते आणि संपूर्ण शरीरात पोषण पोहोचतं, ज्यामुळे डोळ्यांवरील थकवा आणि कोरडेपणा कमी होतो. तथापि दृष्टी सुधारण्यासाठी केवळ दूध आणि मधावर अवलंबून राहणं योग्य नाहीये. डोळ्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी योग्य आहार आणि जीवनशैली यांची भूमिका अधिक महत्त्वाची आहे. गाजर, आवळा, बदाम, मासे, हिरव्या भाज्या आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि vitamin E युक्त पदार्थ रोजच्या आहारात घेतल्याने डोळ्यांच्या स्नायूंचं संरक्षण होतं आणि दृष्टी दीर्घकाळ टिकून राहते. यासोबतच आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे भृंगराज, शतावरी आणि आवळा तेल यांसारख्या नैसर्गिक औषधी घटकांचाही उपयोग होऊ शकतो. पण कोणतीही अडचण किंवा दृष्टीत बदल जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे, कारण डोळ्यांचं आरोग्य फक्त घरगुती उपायांनी नव्हे तर योग्य निदान आणि वैद्यकीय मार्गदर्शनानेच सुरक्षित ठेवता येतं. मित्रांनो, अंडी ही निसर्गाने दिलेली पौष्टिक देणगी आहे. त्यात प्रथिनांसोबतच जीवनसत्वे, खनिजे आणि चांगले फॅट्स असतात. त्यामुळे ती प्रत्येक वयोगटासाठी उत्तम आहार ठरतात. मात्र अंडी जितकी पौष्टिक तितकीच नाजूक देखील असतात. चुकीच्या साठवणुकीमुळे ती पटकन खराब होऊ शकतात आणि त्यातून आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो. अंड्यांचं कवच कठीण वाटत असलं तरी ते सूक्ष्म छिद्रांनी भरलेलं असतं. त्यामुळे बाहेरील हवा, ओलावा किंवा सूक्ष्मजीव आत प्रवेश करून अंड्यांची गुणवत्ता बिघडवू शकतात. विशेषतः गरम वातावरणात हे बॅक्टेरिया दुप्पट वेगाने वाढतात. अंड्यांमध्ये सर्वाधिक धोका निर्माण करणारा बॅक्टेरिया म्हणजे साल्मोनेला. हा सूक्ष्मजीव पक्ष्यांच्या आतड्यांमध्ये सामान्यतः आढळत असतो. जर कोंबडी आधीच संक्रमित झाली असेल तर तिच्या शरीरातून तयार होणाऱ्या अंड्यांमध्ये हा बॅक्टेरिया सहज पोहोचतो. अशी अंडी खाल्ल्याने माणसांना फूड पॉयझनिंग सारखा त्रास होऊ शकतो. ताप, पोटदुखी, उलट्या, अशक्तपणा आणि अतिसार ही त्याची काही प्रमुख लक्षणे आहे. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि ज्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे अशा लोकांसाठी हा संसर्ग अधिक धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे अंडी हाताळताना आणि साठवताना स्वच्छतेची विशेष काळजी घेणं अत्यावश्यक आहे. अंड्यांची सुरक्षितता टिकवण्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे ती रेफ्रिजरेटरमध्ये ठेवणे. कमी तापमानात बॅक्टेरियांची वाढ जवळपास थांबते आणि अंड्यांचा ताजेपणा दीर्घकाळ टिकून राहतो. फ्रीजचं तापमान साधारणतः तीन ते पाच अंश सेल्सिअस दरम्यान असावं, ज्यामुळे कवचातील छिद्रांतून हवेतले बॅक्टेरिया आत जाऊ शकत नाही. योग्य पद्धतीने ठेवलेली अंडी तीन ते पाच आठवड्यांपर्यंत वापरता येतात. अंडी मूळ ट्रे किंवा कार्टनमध्ये ठेवावी, कारण हे पॅकेजिंग अंड्यांना तापमानातील अचानक बदलांपासून आणि इतर पदार्थांच्या वासापासून संरक्षण देते. फ्रीजमध्ये अंडी कुठे ठेवायची हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक जण ती दरवाजात ठेवतात, पण ते चुकीचं आहे. दरवाजा वारंवार उघडल्याने तापमान सतत बदलत राहतं, ज्यामुळे अंडी लवकर खराब होतात. त्याऐवजी ती आतल्या शेल्फवर ठेवावी.
तसेच अंड्यांचं टोक खाली आणि गोल भाग वर ठेवणे ही योग्य पद्धत मानली जाते, कारण अंड्यांच्या गोल भागामध्ये एक लहान हवेची पिशवी असते जी अशा स्थितीत स्थिर राहते आणि अंड्यांचा पिवळा बलक हलत नाही, त्यामुळे ताजेपणा अधिक काळ टिकून राहतो. मित्रांनो, जर फ्रीज उपलब्ध नसेल तर अंडी थंड, कोरड्या आणि सावलीतल्या जागी ठेवावी. थेट सूर्यप्रकाशात किंवा ओलसर ठिकाणी ठेवली तर ती पटकन खराब होतात. भारतासारख्या उष्ण हवामानात अंडी जास्त वेळ बाहेर ठेवणे धोकादायक ठरू शकते, त्यामुळे शक्य असेल तिथे रेफ्रिजरेटरचा वापर करावा. एकूणच पाहता अंडी पौष्टिक आहे, पण त्यांची योग्य साठवणूक आणि स्वच्छ हाताळणी हाच त्यांच्या आरोग्यदायी उपयोगाचा पाया आहे. थोडी काळजी घेतली तर आपण या निसर्गदत्त अन्नपदार्थाचा पूर्ण फायदा सुरक्षितरित्या घेऊ शकतो. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.